अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. तर तुम्हा तुमचा दिवस हा स्वामीमय जावो, सेवेत जावो अशीच प्रार्थना करेल. तर आज तुमचा विषय मी तुम्हाला घेऊन आलेली की साखळी पारायण जे आम्ही आजपासून चालू केलेलं आहे साखळी पारायणासाठी, त्याविषयी थोडी माहिती सांगायची होती आणि तुम्हा सगळ्यांपर्यंत पोचवायची होती. नियम वगैरे अटी वगैरे काही असतात का ताई, ते देखील सांगेल. तर आमचं पारायण जे आहे साखळी पारायण हे गुरुचरित्र ग्रंथाचं चालू केलेलं आहे. गुरुचरित्र ग्रंथ जो आहे दिंडोरी प्रणीत त्या ग्रंथाचं, कारण महिला देखील आहेत आणि त्यामुळेच या ग्रंथाचं पारायण चालू केलेलं आहे. मोठा गुरुचरित्र जो असतो, संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथ जो असतो तो पुरुष मंडळी करत असतात आणि दिंडोरी प्रणीत आपला हा जो ग्रंथ आहे याचं महिला देखील करू शकतात. म्हणून या ग्रंथाचं पारायण आम्ही सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात आजपासून झालेली आहे. पहिला दिवस होता, अक्षरशः चार दिवसापासून माझी धावपळ चाललेली होती की काहीतरी सेवा, माझा स्वतःचा प्रयत्न असा होता की कुठेतरी मला साखळी पारायण मिळेल आणि तिथे माझं नाव नोंदणी करेल, तिथे मी सेवा रुजू करेल, एवढं माझं स्वप्न होतं. पण आपण बोलतो ना, महाराज कधीही आपल्या इच्छेपेक्षा आपल्या अपेक्षांपेक्षा जास्त देत असतात, त्या प्रकारेच झालं आणि महाराजांनी माझ्याकडूनच सेवा करून घेतली. ग्रुप बनवला मी, आता चार दिवसापासून धावपळ चालली होती माझी, ग्रुप बनवला, सगळं काही व्यवस्थित झालं आणि आज सुरुवात देखील झाली पारायणाला. बऱ्याचशा लोकांनी खूप सुंदर प्रतिसाद दिलेला आहे. साखळी पारायण म्हणजे काय, आता बघा गुरुचरित्र पारायण हा जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत, बरोबर. तर त्रेपन्न लोक आपल्याला लागणार आहेत. त्रेपन्न लोक त्रेपन्न अध्याय वाचतील. एका दिवसाला एक अध्याय एक व्यक्ती वाचणार आहे. आता पहिल्या दिवशी, आज पहिला गुरुवार आहे, पहिल्या दिवशी पहिल्या नंबरचा अंक टाका, म्हणजे पहिला अध्याय आणि एका व्यक्तीचं नाव टाकायचं. जो व्यक्ती पहिला अध्याय वाचणार आहे तो पुढच्या गुरुवारी दुसरा अध्याय वाचेल, तिसऱ्या गुरुवारी तिसरा अध्याय वाचेल. या प्रकारे एक एक अध्याय पुढे सरकत जाईल तो व्यक्ती. आणि जो त्रेपन्नावा अध्याय वाचेल तो एक नंबरचा वाचेल पुढच्या गुरुवारी. या प्रकारे सर्कल चालणार आहे, फक्त अध्याय जे होतात ते चेंज होत जातात. तर आपल्याला दर गुरुवारी आमचं एक गुरुचरित्राचं सामूहिकरित्या एक गुरुचरित्राचं पारायण होणार आहे. या पद्धतीने आपल्याला म्हणजे समजलं असेल आता तुम्हाला मी काय बोलते. तर आपण कुठल्याही ग्रंथाचं साखळी पारायण सुरुवात करू शकतो. याचे नियम अटी काय असतात तर तसं तुम्हाला सांगेल.
की नियम अटी वगैरे काही नाही, फक्त तुम्ही नावं फोन नंबर वगैरे घेऊन घ्या. जर तुम्हाला चालू करायचं असेल तर नक्कीच चालू करू शकतात आणि ग्रुप बनवून त्यामध्ये सगळे तुम्ही त्रेपन्न लोक जॉईन करा. त्यांच्याकडे ग्रंथ असणं खूप आवश्यक असतं, कारण माझी खूप धावपळ झाली या गोष्टीमुळे आणि पी डी एफ अवेलेबल नाही आहे. जे दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे आपला त्याचं पी डी एफ अजून आलेलं नाही आहे, त्यामुळे थोडी धावपळ झाली. ग्रंथ बाकी लोकांकडे होते, बाकीच्यांकडे न होते, त्यामुळे प्रॉब्लेम आला आणि त्यामुळेच मग काल थोडी धावपळ धावपळ इकडे तिकडे झाली. तर होतं व्यवस्थित जर केल्याने म्हणजे सुरुवात हो झाली आमची. आजच्या दिवसाला एक पारायण होईल. अशा प्रकारे त्रेपन्न अध्याय आहेत तर त्रेपन्न गुरुवार हे पारायण चालेल. त्रेपन्न गुरुवार आपलं पारायण चालेल, पण आपलं त्याचबरोबर त्रेपन्न पारायण देखील होणार आहेत. गुरुचरित्राचे त्रेपन्न पारायण. आता आपण एका वर्षामध्ये एक पारायण दोन पारायण करत असतो, पण साखळी पारायण जेव्हा आपण करत असतो त्यामध्ये आपले सामूहिक जे पारायण करतो त्याचे त्याचं फळ वेगळं असतं. त्रेपन्न पारायण आपले होत असतात. म्हणून या पद्धतीने आपण पारायण कुणीही सुरुवात करू शकतो, ज्यांना माहिती असेल. माहिती नसेल तर बघा, कुठल्याही आपण ग्रुप बनवायचा, त्याच्यात अध्याय क्रमांक लिहायचा, नावं पुढे व्यक्तींचे लिहायचे, या प्रकारे यादी आपण लिस्ट आपण टाकून द्यायची असते ग्रुपवरती. बुधवारी ग्रुप ओपन करायचा, टाकून द्यायची लिस्ट. बुधवारच्या दिवशी कोणाला प्रॉब्लेम असेल, सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल, त्यांना सांगायचं की बुधवारी आपण तुम्ही माहिती देऊन द्या ग्रुपवर आधी. आणि मग ॲडमिन जे असतात किंवा मग जे ॲडजस्ट करून घेतात एकमेकांचे अध्याय, जर नसेल कोणाला चालत तर मग दुसऱ्याने तो अध्याय वाचन करायचा असतो, पठण करायचा असतो गुरुवारच्या दिवशी. पहिल्या दिवशी आपण सांगून द्यायचं असतं, त्यांना बोलायचं आणि गुरुवारच्या दिवशी मग या प्रकारे आपण साखळी पारायण करू शकतो. तर तुमचं बघा स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचं देखील साखळी पारायण बरेच लोक करत असतात. ते एकवीस अध्यायांचं असतं म्हणून एकवीस लोक मिळून पण तुम्ही करू शकतात आणि याचं देखील करू शकतात. आता गुरुचरित्राचं मी जे पारायण चालू केलेलं आहे साखळी पारायण सगळ्या लोकांमिळून आम्ही, तर त्यामध्ये तुम्हाला सांगेल की नियम किंवा अटी काय काय असतात. तर तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा अध्याय वाचतो आपल्या नावाच्या पुढे जो अध्याय क्रमांक असतो तो वाचन करायचा असतो, पठण करायचा असतो आपल्याला. पण त्याआधी तुम्हाला सांगेल, होऊ शकलं तर हे बघा देवपूजा, आपलं घर स्वच्छ करायचं, आपण शुचिर्भूत व्हायचं, कारण गुरु गुरुचरित्राचा आपण अध्याय पठण करणार आहोत. घर झाडून पुसून घ्यायचं, आपण बसणार तिथे गोमूत्र टाका, स्वतः म्हणजे स्वतःच्या अंगाला पण गोमूत्र शिंपडा थोडं, आणि त्यानंतर अध्याय पठण करायला बसू आपण. तेव्हा महाराजांची एक माळ जप घेता आला तर घ्या, नाहीतर अकरा वेळा तरी श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष बोला, स्वामी स्तवन बोलता आलं तर अतिउत्तम. आणि नंतर एक अध्याय गुरुचरित्राचा सांगते मी तुम्हाला, तर एक अध्याय गुरुचरित्राचा जो आपल्या म्हणजे नावाच्या पुढे अध्याय क्रमांक आलाय तो पठण करायचा.
स्वामी माझे दत्त दिगंबर, गुरु माऊली स्वामी अवदुंबर. स्वामी माझे दत्त दिगंबर, गुरु माऊली स्वामी अवदुंबर. तुम्हीच देवा धरती अंबर, तुमची सेवा घडो निरंतर. स्वामी मुळेच आहे माझ्या जीवनाला अर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
अध्याय पठण केल्यानंतर म्हणजे गुरुचरित्राचा जो अध्याय आहे तो पठण केल्यानंतर आपला जो तर त्यानंतर करुणा त्रिपदी आहे बघा, दत्त महाराजांची करुणा त्रिपदी म्हणायची आहे आपल्याला. बस एवढंच करायचं आहे. आरती आपण करू शकतो महाराजांची, शक्य झाली तर तुपाचा दिवा लावा, आरती करा, धूप दीप दाखवायचं आहे. तेलाचा दिवा तर आधी आपण चालूच ठेवणार आहोत, जेव्हा अध्याय पठण करत करत असतो तेव्हा या पद्धतीने आपण करू शकतो. वाचन पद्धत अशा प्रकारे असते. प्रत्येकाच्या वाटी फक्त एक अध्याय येत असतो, तो दर गुरुवारी आपल्याला वाचन करायचा असतो. आता तुम्हाला वर्ज्य काय काय असतं ताई, जर आपण साखळी पारायण करत असलो तर तुम्हाला सांगू वर्ज्य वगैरे गुरुवारी तर नॉनव्हेज कोणी मांसाहार खात नाही, त्यामुळे काही हरकत नाही. फक्त गुरुवारी मांसाहार करायचा नाही, वाईट कुणाला बोलायचं नाही, वाईट विचार आणायचे नाही. होऊ शकलं तर बिना कांदा लसूणचं जेवण तुम्ही करू शकतात. आपल्या परीने आपण प्रयत्न करायचा आहे, आपल्याला केवढं म्हणजे चांगलं राहता येईल. कोणाला वाईट बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, या गोष्टी करायच्या आहेत. आणि दिवसभर आपल्याला जेवढा नामजप करता येईल, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्तात्रयांचं तेवढं नामजप आपण करायचं आहे. तर या पद्धतीने करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा साखळी पारायण करतो तेव्हा कपडे जे असतात ते परिधान कोणते करायचे ताई, तर होऊ शकेल तेवढे शुश्रूष चांगले कपडे जे असतात ते परिधान करा. काळ्या कलरचे वस्त्र परिधान करू नका असं सांगेल, बाकी तुम्हाला चालतील. जसं आपण पारायणाचं करत असतो सेम त्या प्रकारे एक अध्याय पठण करण्यापुरतं आणि नंतर आपण कुठलेही कपडे परिधान केले तरी चालतील, पण जेव्हा पठण करतो त्यावेळेस तरी आपण पाळलं तर अतिउत्तम. आणि गुरुवारच्या दिवशी काळं वस्त्र म्हणजे टाळायचा प्रयत्न करायचा आहे, दुसरे परिधान करा. आता ताई मला जमत नाही, ऑफिसमध्ये आहे किंवा माझी ड्युटी असते, मग मी कसं पारायण करू? साखळी पारायणमध्ये तुम्ही नक्कीच भाग घेऊ शकतात, मनात शंका आणू नका. आपल्याजवळ जर पी डी एफ स्वरूपात असेल, पी डी एफ स्वरूपात जर आपल्या जो असतो अध्याय आलेला आपल्या बरोबर किंवा आपल्या नावापुढे साखळी पारायणाच्या वेळेस, तर तो अध्यायाचा पी डी एफ असेल तर आपण ड्युटीवर देखील किंवा गाडीमध्ये कुठेही पठण करू शकतो. असं काही त्याला नियम बंधन वगैरे काही नाही आहे. तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा करू शकतात किंवा थोडा वेळ तुम्हाला वेळ मिळाला ड्युटीवर तरी तिथे देखील आपण पठण करू शकतो. या पद्धतीने आपण सेवा रुजू करू शकतो. म्हणजे असं काही त्याला बंधन नाही की देवापुढे बसूनच आपण साखळी पारायणाचा जो अध्याय येत असतो आपल्या नावी तो करायचा आहे, तर आपण कुठेही करू शकतो. म्हणजे एकत्रित धरायला गेलं तर जे ड्युटी करणारे जे माणसं असतात कामावर जाणे ते देखील हे पारायण करू शकतात. तसेच लहान मुलं असतील काही काही महिलांचे तर ते देखील करू शकतात. मुलं झोपले तोपर्यंत एक अध्याय आपण पठण आरामात होऊन जाईल आणि अशाने आपल्याला गुरुचरित्र केल्याचं फळ देखील मिळत असतं. तर हे छोटीशी आम्ही सेवा रुजू करत आहोत. आता साखळी पारायणाची सुरुवात झालेली आहे, आता किती दिवस चालेल ते माहिती नाही. तसंच तुम्हाला सांगेल ठराविक कालावधी जे असतात, गुरुपौर्णिमा असतं किंवा चित्रा नक्षत्र असतं, त्याबरोबर स्वामी महाराजांची पुण्यतिथी असते, दत्त जयंती असते, ह्या तिथींना देखील आपण एक पारायण करू शकतो. म्हणजे त्रेपन्न लोक मिळून जे ग्रुप असतो आपला त्यांना कळवायचं पहिल्या दिवशी आणि त्यानुसार मग आपण पारायण करायचं असतं. म्हणजे एक पारायण आपलं घडून जात असतं. तुम्ही गावी गेलात, कुठे गेलात तर आपला जो अध्याय क्रमांक असतो त्याचा पी डी एफ आपल्याजवळ ठेवायचा आणि आपण गावी गेलो तरी देखील आपण तिथे करू शकतो. परान्न वगैरे हे नियम काही म्हणजे त्याला हे नाही आहे. गायत्री मंत्र तुम्ही म्हणून जेवण करू शकतात. पण तुम्हाला सांगेल की आपण घरी जर असलो तर पुरेपूर थोडेफार नियम जे असतात ते पाळायचा प्रयत्न करायचा आहे. बाहेर असलो तर नाही पाळले तरी चालतं, तसं काही त्याला म्हणजे बंधन नाही आहे. जसं सात दिवसाच्या पारायणाला बंधन असतं तसं काही एक बंधन नाही आहे. तर तुम्ही घरी पण करू शकता, ऑफिसमध्येही करू शकतात, गावी देखील करू शकतात. पण थोडंसं आपलं जेवढं होऊ शकेल तेवढं आपण आपला प्रयत्न करायचा आहे स्वतःचा, की नियम बंधनं जे असतील ते सात्विक अन्न ग्रहण करायचा प्रयत्न करायचा आहे. जसं उपवास नाही केला तरी चालतं, असं काही नाही की उपवास करायचा, आपण जेवण करू शकतो. बिना कांदा लसूणचं करा, कांदा लसूणचं करा, काही हरकत नाही. तर या पद्धतीने आपण जी सेवा असते पारायणाची ती रुजू करू शकतो आणि या पद्धतीने साखळी पारायण करू शकतो. फक्त एक एक अध्याय जे असतात, पहिल्या नंबरचा अध्याय जर एका व्यक्तीला आला तर त्या व्यक्तीला पुढच्या गुरुवारी दुसरा नंबरचा येईल, परत तिसऱ्या गुरुवारी त्या व्यक्तीला तिसरा अध्याय पठण करावा लागेल. या प्रकारे एक एक अध्याय म्हणजे खाली सरकत जात असतात आणि जो त्रेपन्न अध्याय वाचत असतो त्याला पहिला नंबरचा येईल, मग दुसरा येईल, मग तिसरा, या पद्धतीने राऊंड सर्कलमध्ये सर्कलमध्ये चालत असतं. या पद्धतीने करायचं आहे. तुम्ही देखील नक्कीच मी सांगेल की साखळी पारायण जे जे कोणी सेवेकरी ताई असेल त्यांनी नक्कीच चालू करा. आपल्या सभोवताली जेवढे पण असेल स्वामी सेवेकरी त्यांना घडवायचा एक प्रयत्न करायचा आहे. महाराजांच्या मार्गात आणणे खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यासारखं पुण्य कुठेच नाही. तुम्ही एका वर्षात एक सेवेकरी घडवलं तेवढं इनफ असतं. तर मी तेच सांगेल, आपण सेवा करत असतो पण दुसऱ्यांना देखील आपण समजावून सांगणं आणि त्यांच्याकडून सेवा करून घेणं त्याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्याकडून नक्कीच दुसऱ्यांकडून देखील सेवा घडेल असं करायचा एक प्रयत्न करा आणि छोटासा प्रयत्न करा, नक्कीच होईल. आधी स्वामी चरित्र सारामृताचं करा, नंतर तुम्ही मग गुरुचरित्र किंवा दुसरे श्रीपाद श्रीवल्लभ त्या चरित्राचं देखील तुम्ही पारायण करू शकतात. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.